मैयेवर बोलू काही या खंड परिक्रमेच्या तेविसाव्या भागात मी Neelima Tillu तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आपण आता चाललो होतो परशुरामला, बरोबर ना? काशीमुनी महाराजांचा जसा अधिकार होता तसाच दंडी स्वामींचा पण होता. हा, म्हणूनच मी वाकडी वाट करून तिकडे गेले होते. जाताना खेडेगाव लागत होतं. तिथे मोठी मोठी घरं होती, श्रीमंत आणि धनाढ्य लोकांची. पलीकडचं टोक दिसायचंच नाही घराचं, एवढी मोठी घरं असायची. छान सारवलेली, रंगवलेली. मला फार मोह होत होता, फोटो काढावा नाही ते व्हिडिओ काढावा, पण विचारायला कोणी नव्हतं. एका ठिकाणी एक बाई होती, मी तिला विचारलं फोटो काढू का, तर ती म्हणाली मिस्टरांना विचारायला लागेल. म्हटलं ठीक आहे. पुढे एका छोट्या घरामध्ये मला त्याचा व्हिडिओ मिळाला.
हे मातीने सारवलेलं काय सुंदर घर आहे बघा. अशी इतकी घरं इथे बघायला मिळतात. हे यांचं घर आहे, या उभ्या आहेत मॅडम त्यांचं. किती छान वाटते बघा, पाहायला इतकं छान फील आहे. सगळं छान सारवलेलं आहे आणि शिवाय त्यांनी रंगवलेलं सुद्धा आहे. नर्मदे घरातल्या मालकीने इथे दाणे टाकलेले आहेत आणि कबुतरांना बोलवते.
घरात
आणि किती कबूतर आहेत बघा, खायला आलेले आहेत सगळे. येतातच आहे, झुंडीच्या झुंडी येत आहेत अजून.
एकदा तर आम्ही एका घराच्या अंगणातूनच गेलो, तोच रस्ता होता. हे मोठी मोठी घरं होती, तरी धुणं भांडी करताना मला त्या घरच्याच बायका दिसत होत्या. आता आम्ही चाललो होतो परशुरामला. वाटेमध्ये मैया सतत दर्शन देत होती.
हे मैयाचं चमचमतं पाणी. ही बांधी नदी आहे, नाव मला नक्की कळलं असेल तर. आता क्रॉस करून मी जाणार आहे. पूल आहे चांगला, पुढे मागे कच्चाच रस्ता आहे, पण इथे नदीवरती पूल आहे. ही झाडं डोकावून बघतायत. मला असं वाटतं की आपण आवरून झाल्यानंतर आरशात बघतो ना, तसे ती पाण्यात बघतायत की आपलं सगळं ठीकठाक आहे ना दिवसभरात. अशी मज्जा. नर्मदे हर. बघा कशी ती मला पुन्हा पुन्हा दर्शन देते. तटातटावरनं चाललेली आहे मी.
दंडीस्वामींनी आग्रह केला मला, दोन चार दिवस राहा म्हणाले. फार इच्छा होत होती पुन्हा एकदा सावकाशीने इथे यायला हवं.
परशुरामचा रस्ता असाच नेहमीप्रमाणे. आता रस्ता खराब आहे ही बातमी नाही होऊ शकत, पण मध्ये आपला श्रमपरिहार करण्यासाठी खूप फुलं दिसत होती. जमतील तसे मी त्याचे फोटो काढत होते. परशुरामचा आश्रम झाडीमध्ये छान सुंदर देऊळ आहे. मला त्या कोकणातल्या लोटे परशुरामची आठवण झाली, पण तिथे परशुरामाची मूर्ती नाही आहे. इथे परजलेला परशु आहे आणि महादेवसुद्धा आहेत. तिथे संध्याकाळी आरतीला गेलो. नुसता वाद्यांचा दणदणाट चालू होता. लहान मुलंसुद्धा होती आरती करण्यासाठी. पाहून मला बरं वाटलं. आणि मध्येच मी कुठेतरी दूर हरवून गेले. माझं भानच हरपलं. मला असं थरथरल्यासारखं व्हायला लागलं. मग मी तिथेच खाली बसले आरती होईपर्यंत. आणि काय झालं कळेना. माझे न मी राहिले म्हणतात ना, तुझला देवा सर्व वाहिले, असं काहीतरी झालं. ही मैयाची हॅट्रिक होती. त्याचं झालं असं, सकाळी मैयाला मी म्हटलं होतं, ऐहिक तर तू सगळं देतेस, पण काहीतरी पारमार्थिक अनुभव देशील की नाही, एवढी मी परिक्रमेला आले तर. तर सकाळी दंडीस्वामी, दुपारी टेंबेस्वामी आणि आता परशुराम, असे तीन अनुभव मला तिने दिले होते आणि तिने हॅट्रिक केली होती. खुश झाले, एकदम जाम खुश झाले. आपण बोलावं आणि मैयाने द्यावं. खाणं पिणं तर ठीक आहे ना, पण असे अनुभव आपल्या पदरी असणं फार आनंदाचं होतं. रात्री आम्हाला सांगितलं होतं की मैया बाजूलाच आहे, पण पहाटे अंधारात तुम्ही जाऊ नका. मला पहाटे तीनलाच जाग आली. मग जाणार कसं? नाही गेले मग मी. आवरले आणि पहिल्यांदाच मी एक डुलकी काढली. आता आम्ही सकाळी उठून हळूहळू मार्गक्रमण करत होतो. काही परिक्रमावासी होते माझ्याबरोबर. खेडेगावातून जात होतो एका, तर देवाची मिरवणूक किंवा पालखी निघाल्यानंतर कसे लोक घरातून दारात येतात आणि नमस्कार करतात, तसे ती लोक आम्हाला नमस्कार करत होते. फक्त देवाच्या ऐवजी आम्ही परिक्रमावासी होतो. मला इतकं लाजल्यासारखं झालं ना, अशी सवय नाही ना आपल्याला कोणी नमस्कार करायची. ही लोकं काही पायी परिक्रमा करत नाहीत, त्या जे करतात त्यांचं त्यांना खूप कौतुक वाटतं. एक मशीन दिसलं, ते कणसाचं मशीन होतं. एका बाजूने कणसं टाकायची, कणसं टाकली की एका बाजूला त्याचे दाणे निघतात आणि दुसऱ्या बाजूला बाकी सगळं. मला बघून मजा वाटली. मी असं कधी बघितलं नव्हतं.
मक्याची कणसं आत टाकली की दाणे फक्त निघतात. मशीन इकडे पण काही लोक, इकडे सगळा कचरा टाकलेला आहे, त्यात इकडे लोक काम करतायत. इकडे मक्याची रास झालेली आहे.
त्यानंतर मी डायरेक्ट नदीपात्रातच उतरलो. तिथे पंधरा वीस ट्रक उभे होते. वाळू माफिया, त्याचं काम करणारे कामगार होते, त्यांच्या राहुट्या होत्या. सगळीकडे वाळू पसरली होती. काय आपण नुसतं बघायचं. त्यानंतर चालताना माझी एवढी दमछाक व्हायला लागली. मग बाकीच्यांनी मी सांगितलं तुम्ही पुढे व्हा. मग मी आरामात माझ्या स्पीडने चालायला लागले. पण रस्त्यात एवढे काटे होते, एक मोठी काट्याची फांदी माझ्या सलवारला चिकटली. ती काढायला गेले तर ती वरच्या टॉपला चिकटला काटा. तिथून काढायला गेले तर माझ्या हाताला लागायला लागले. कसे बसे काटे काढले. मुक्कामाच्या ठिकाणी गेलं की गोखरू आणि काटे हे काढायचं कामच असायचं आम्हाला. ते काढायचं आणि मगच बाकीची कामं करायची. मला वाटलं मैया एवढे काटे का ठेवत असेल परिक्रमेमध्ये, का ही पण आमची परीक्षाच होती. त्यानंतर आलो आम्ही सिहोर जिल्ह्यात. सिहोर म्हटलं की मला एम पी सिहोर गहू आठवला. आपण घेतो ना. जायचं होतं छिपानेरला. छिपानेरला जात होतो तर तिथे एका रस्त्यावर बऱ्याच गाड्या उभ्या होत्या. कसल्या गाड्या आहेत म्हणून बघितलं तर तिथे भंडारा चालू होता आणि ती लोकं मला आग्रह करत होती जेवायला चला म्हणून. आता भंडाऱ्यात परिक्रमावासीने जेवायचं असतं का नाही मला माहिती नव्हतं, म्हणून मी जरा रेंगाळले. तर त्यांनी सांगितलं की एकाने दंडवत परिक्रमा केली आहे आणि त्याचं जेवण आहे, तुम्ही चला, हे काही कार्याचं नाही आहे. मग मी आतमध्ये बघितलं तर काही परिक्रमावासी खात होते. मग आत गेले, मला बसायला लगेच खुर्ची दिली. आमचं जेवण छान सुटसुटीत असतं एकदम. पुरी, भाजी, बुंदी आणि फरसाण, संपलं जेवण. डावी बाजू, उजवी बाजू, तळण, तोंडी लावायला काही प्रकार नाही. हे मी बऱ्याच ठिकाणी बघितलं. तिथे मी बरेच फोटो काढले आणि आता नेहमीप्रमाणे माझ्याकडे ते नाही आहेत. त्यात एक ढोल वाजवणारा होता, तो म्हणाला माझा पण फोटो काढा ना, त्याचा फक्त राहिला आहे.
त्या दंडवत घातलेल्या मुलाभोवती जाम गराडा होता. मी पण त्याला भेटले. मी त्याला काही पैसे देऊ केले पण त्यांनी घेतले नाहीत. तो म्हणाला, अहो मी सोळा किलोमीटरचीच परिक्रमा केली दंडवत घालून, तुम्ही तर एकट्या पूर्ण परिक्रमा करतात, मीच तुम्हाला काहीतरी द्यायला हवं आहे. मी पण त्याच्याकडनं काही घेतलं नाही. तिथे बायका छान नटून थटून आल्या होत्या, कार्याला येतात तसे, आणि त्या मुलाचं खूप कौतुक चाललं होतं. मला एकाने विचारलं, तुम्ही व्हिडिओ करणार आहात का, तर आम्हाला तुमचा पत्ता वगैरे द्या. पण तेव्हा काही माझ्या मनात नव्हतं असं काही करण्याचं. त्यानंतर जायचं होतं सीलकंठला. नीलकंठपर्यंत तरी मी आज पोचणार नव्हते, त्यामुळे सीलकंठला जाण्याचा विचार होता. सीलकंठला जाताना रस्त्यावर एवढी वाळू होती, एवढी वाळू होती की मला वाटलं आपण समुद्रकिनाऱ्यावरनंच चाललो आहे का काय. आणि शिवाय त्या वाळूवरती पाणी सांडून रस्त्यावरती चिखल झाला होता. त्या रस्ता चांगला होता त्याचा काहीच अर्थ नाही.
मी छिपानेरहून सीलकंठला चाललेली आहे आणि जाताना परत नाही आहे मैयाचे दर्शन. सतत ती मला दर्शन देत आहे. नर्मदे हर. बघा कशी ती मला पुन्हा पुन्हा दर्शन देते. तटातटावरून चाललेली आहे मी. इकडे नदी, तिकडे नदी, तिकडे वाळू उपसायचं काम चाललं आहे ट्रॉलरने. आणि हा रस्ता. मी चालली आहे एकटीच.
माझ्यासारखी परिक्रमा आपण करतात हा दंडवत घालत करणारे, यांनी ठीक आहे सोळाच किलोमीटरची केली होती. सीलकंठला गेलो तर तिथे जे महाराज होते आश्रमाचे ते शांत झाले होते आणि उद्या दत्त जयंतीच्या मुहूर्तावर त्यांच्या त्या मोठ्या मूर्तीची स्थापना होणार होती. त्यामुळे तिथल्या असलेल्या महाराजांनी आम्हाला आधीच सांगितलं की उद्या जेवल्याशिवाय सोडणार नाही, भंडारा आहे. खरं तर उद्या दत्त जयंती होती आणि नीळकंठाला दत्तगुरूंचे देऊळ होतं असं मला समजलं. त्यामुळे मला वाटत होतं की काही करून आपण उद्या तिथे जायला पाहिजे. बघू सकाळी काय होते ते. तिथे मला एक मराठी जोडी दिसली आश्रमामध्ये. त्यांचे कपडे एवढे शुभ्र होते ना, मला वाटलं की त्यांनी आजच परिक्रमा चालू केली का काय, पण नाही, काही दिवस झाले होते त्यांनी करून, पण ते वाहनाने वगैरे जात होते. आणि सगळे काही माझ्यासारखे खाईत आणि चिखलात पडत नाहीत काही, आणि त्यांच्याकडे साबण पण भरपूर असतं, त्यामुळे त्यांचे कपडे स्वच्छ राहू शकतात. आता बघू उद्या निळकंठाला जायला मिळते का नाही. आता दत्तगुरूच ठरवतील काय करायचं ते. तोपर्यंत आपण थांबूया. नर्मदे हर.